बघा, एका व्यक्तीचे वय त्याच्या मुलाच्या वयापेक्षा चोवीसने जास्त आहे. आणखी दोन वर्षानंतर त्याचे वय त्याच्या मुलाच्या दुप्पट होते, तर त्याच्या मुलाचे आजचे वय किती सर? ओके, प्रश्न समजावून सांगा, लक्ष द्या. प्रश्नामध्ये दोन पात्र आहेत, एक मुलगा आणि एक व्यक्ती अर्थात या मुलाचे वडील. लक्ष द्या, एका व्यक्तीचे वय त्याच्या मुलाच्या वयापेक्षा चोवीसने जास्त. आता हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं, लक्ष द्या. उदाहरणार्थ लेकरांनो, या मुलाचं आज रोजी वय यक्स वर्ष, या व्यक्तीचं अर्थात या मुलाच्या वडिलाचं वय चोवीसने जास्त म्हणजे यक्स अधिक चोवीस. ही अशा पद्धतीची मांडणी लक्षात घ्या. पुढं गणित काय म्हणते, आणखी दोन वर्षानंतर, म्हणून इथं यक्स सोबत अधिक दोन आणि इथं सुद्धा अधिक दोन. गोष्ट आणखी दोन वर्षानंतरची, आणखी दोन वर्षानंतर त्याचे वय मुलाच्या दुप्पट होते. कोणाचे वय हो? या व्यक्तीचे अर्थात त्या मुलाच्या वडिलाचे. आणखी दोन वर्षानंतर लेकरांनो लक्ष द्या, आणखी दोन वर्षानंतर म्हणून इथं आपण अधिक दोन केले दोन्हीही समीकरणात. आणखी दोन वर्षानंतर त्याचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या दुप्पट होते, म्हणून इथं कंसाबाहेर दोन. ओके, आता हे दोन पद ह्या दोन राशी म्हणा परस्परांना भागीला आहेत, म्हणून त्याची मांडणी अशी लक्षात घ्या. दोन कंसामध्ये यक्स अधिक दोन बराबर समोर यक्स अधिक चोवीस अधिक दोन.
दोन आतील पदाला गुणिला आहे, दोन गुणिला एक्स दोन एक्स अधिक बे दोन्ही चार, समोर एक्स अधिक ही बेरीज सव्वीस. लेकरांनो दोन एक्स कडे येताना एक्स वजा स्वरूपात मांडा, सव्वीस कडे जाताना हे चार वजा स्वरूपात मांडावे लागतात. आता ही वजाबाकी एक्स समोर ही वजाबाकी बावीस, एक्स म्हणजे काय तर बावीस वर्ष. ओके, प्रथमतः आपण या मुलाचं वय एक्स लक्ष द्या आणि त्याच्या वडिलांचं एक्स अधिक चोवीस अशा पद्धतीची समीकरण स्वरूप मांडणी केली होती. प्रश्नामध्ये मुलाचे आजचे वय हा प्रश्न उत्तर मिळालं किती हो, बावीस वर्ष. ओके, आता एखाद्या वेळेस त्याच्या वडिलांचं किंवा त्या व्यक्तीचं वय किती असा प्रश्न असता तर या समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडा, बावीस आणि चोवीस ही बेरीज चार आणि दोन सहा आणि दोन आणि दोन चार. लक्ष द्या, त्या व्यक्तीचं वय शेहेचाळीस आणि त्या मुलाचं वय बावीस. हा व्यक्ती त्या मुलाहून चोवीस वर्षाने मोठा आहे. बघा ही वजाबाकी चोवीस येते का? येते सर. पडताळा योग्य. प्रश्नामध्ये मुलाचे आजचे वय किती असा प्रश्न, बावीस वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके मित्रांनो, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या असंख्य बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.